नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. ऑलिम्पिक पदक विजेता नेमबाज स्वप्नील कुसाळेचं भव्य मिरवणुकीनं Kolhapur आत जल्लोषी स्वागत. ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या स्वप्नीलच्या मिरवणुकीत विद्यार्थी आणि आबालवृद्धांचा उत्स्फूर्त सहभाग. राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी गावच्या विकासासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी जाहीर केला एक कोटी रुपयांचा निधी. ऐतिहासिक दसरा चौकात झालेल्या स्वप्नील कुसाळेच्या सत्काराला Kolhapur करांची उदंड गर्दी. सकल हिंदू समाजाच्या वतीनं तेवीस ऑगस्ट रोजी Kolhapur बंदची हाक. शिवसेना शिंदे गटाचा बंदला जाहीर पाठिंबा. राजकीय अडचणीमुळे समरजितसिंह घाटगे वेगळा विचार करत असतील तर त्यांची समजूत काढू, खासदार dhananjay mahadik यांची माहिती. आणि चार चाकीच्या काचा फोडून अवघ्या काही सेकंदात अज्ञातांनी चोरली अठरा लाखांची रोकड. भर वस्तीत भोसलेवाडी चौकातील घटना.